नमस्कार मंडळी, मी आरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत करते. आज आहे Lakshmi pujan, म्हणजे ऑलमोस्ट खेड्याकडे तर आजपासूनच दिवाळी सुरू होते. तर तुम्हा सर्वांना लक्ष्मीपूजनाच्या खूप मनापासून शुभेच्छा. आमची देखील घरात तयारी सुरू झाली आहे. सकाळचे वाजलेत नऊ. सकाळचा स्वयंपाक वगैरे सगळ्या गोष्टी आवरून झाल्यात. अभ्यंग स्नान देखील सगळ्यांचे झालेत आणि दिवाळीची संध्याकाळची तयारी सुरू झाली आहे. तर हे बघा, आमचे पोरं मस्तपैकी हार करून ठेवतात. म्हटलं संध्याकाळी घाई नको. आमच्याकडे यावेळेस भरपूर जास्त फुलं आहेत, अजिबात फुलांची कमी नाहीये.
ओट मिटव गुटू. हा.
सो हवे तितके हार करणार आहे नाही का? किती वाजेपर्यंत?
हो. हो, बस बारा एक.
बारा एक पर्यंत. बघा, तीन तास पोरांची तयारी हार बनवण्याची, आणि नंतर त्यांना खूप मोठं काम आहे, सगळ्या गाड्या वॉश करायच्या आहे आणि गाड्या सुद्धा कमी नाही आहे, <laughs> त्या सगळ्या वॉश करता करता त्यांना दोन तास लागणार आहे सगळ्यांना. सो ते सगळं काम मुलांकडे दिलंय. स्वयंपाक झालाय, भाजी बाकी आहे तर ताई भाजी करतायत. आता मी रांगोळीसाठी सडा टाकते. रांगोळी सुद्धा लवकरच करून घेऊ, म्हणजे कसं संध्याकाळी थोडासा रिकामा वेळ भेटतो. तर चला आजचं पूर्ण रुटीन मी तुमच्यासोबत शेअर करेल. सो व्हिडिओ कुठे स्किप करू नका, कंटिन्यू व्लॉग बघत राहा. कालच संध्याकाळी आम्ही घरी आलो, तर गावाकडे येऊन खूप छान वाटतंय. आणि जर तुम्ही कालचा व्लॉग बघितला नसेल तर नक्की नक्की जरूर जाऊन बघा, कारण त्यात तुम्ही बघाल की रिद्वी तिच्या भावांना बघून किती जास्त खुश होती. लिटरली ती गाडीत उड्याच मारत होती, डान्स करत होती की आई दादा बघ, आई दादा बघ. तिला बघून इतकं चांगलं वाटत होतं, खरंच असं वाटलं खूप छान झालं आम्ही घरी आलो. आता आमचा छानपैकी रांगोळीसाठी सडा टाकून झालाय. आता माझा छानपैकी सडा टाकून झालाय. थोडंसं सुकलंय, मी लगेच रांगोळी काढून घेते. म्हणजे रांगोळी कशी त्याच्यावर प्रॉपरली सेट होते. फरशीवर कसं असतं, रांगोळी छान निवांत बसून वगैरे काढता येते. तर आता इथे ऑलमोस्ट थोडंसं ओलं आहे, सो फटाफट फटाफट काढून घ्यायला लागेल, तेव्हा रांगोळी थोडीशी चांगली दिसेल. कारण सारवलेलं जर जुनं असेल ना, थोडंसं एक दोन दिवस जरी झाले असेल तर रांगोळी त्याच्यावर छान नाही दिसत. म्हणून ऑलरेडी केलेलं होतं, सडा टाकलेला होता, पण तरी मी पड परत टाकला तो. चला आता पटकन रांगोळी काढून घेते, कारण भूक पण लागली आहे सगळ्यांना. पोरं जेवण करतायत आता, त्याच्या अगोदर रांगोळी काढून घेते.
काय झालं?
पाहिजे किती कशी फुलाची घाण किती ती वाटेवर.
<laughs>
काय
फटके द्या तिला, फटके.
तिला मजा वाटत.
तिला काय म्हटलं की ती म्हणते मी खेळते.
असं नाही करायचं. अगं माझी बाय ग, राग आला, मी जाते आले ग माझ्या बाय.
राग आला इकडे.
नाही नाही.
रडायचं नाही.
हा, ते आता आई आई गुड भाऊ तो कुठं काढ राहिला बाय. अं, नाही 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 नाही,
ते तवे तवे दादा व्हिडिओ काढतोय.
ही घाण होती ना, घाण.
ए हस हस. हसले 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 हसले.
ही घाण नाही करायची बरं का, घाण नाही करायची.
तेव्हा दादा व्हिडिओ काढतोय, काढ रे व्हिडिओ.
पाय बा, तो घाण होतो ना बाई. नाही अगं ना माझ्या बायला ग घाण नाही, सोड.
ए बाजूला वळ.
अगं ना माझ्या बायला नाही.
लय रागाची पोर आहे.
लय रागाची बाप बापावरच गेली ती.
लय रागाची बाई आहे. हा हा, नाही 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 नाही.
लय पटकन राग येतो.
लय पटकन राग येतो ग माझ्या बायला. नाही ती हा बाप. हा ना, म्हणजे लय मनी कमी मनी ठेवायची, अशी झटकायची, असं पाडायचे पाय.
काय आलं त्याला? काय पडतं त्याचं ते?
दाखवायचं नाही.
मनी मनी पडायचे, मनी मनी हा सुकलेले नाही, खूप दाट आहे, लय दाट ना, रोटन होत्या.
ते सुकलेलं आहे का? सुकलेलं आहे का ते? हा,
फिलिंगवाले जास्त घेतले या बा, झटकले तर कमी पडले पाहिजे त्याच्यातले मनी.
नाही तरी थोडं रोटनच राहील ते.
आहे ना फुलार.
वा कूज नाही ना झाली पावसामुळं त्याची.
हा ना, कुज नाही झाली,
पाऊसच नाही आला ना.
नाही, वातावरण चांगलं
पाऊसच नाही ना आला,
हम्म.
होतं ना.
वातावरण चांगलं होतं ना, पाणी कमी पडलं का बागायला आता का नाही ग?
नाही नाही, आता ते सोडावं लागेल ना.
हा ना.
आता झालं.
आता मी बागात चक्कर मारायला आलो होतो, तर बागात बघा तुम्ही छोटे छोटे घड आलेत आता हे. आम्ही जोपर्यंत नेक्स्ट टाइम येऊ I think तोपर्यंत एकदम मोठे झालेले राहतील कदाचित. तर छानपैकी बाग झाला. यावेळेस कसं झालं की पाऊस नेमकं दरवर्षी काय होतं, पाऊस पण खूप असतो आणि दिवाळीच्या टायमिंगमध्ये नेमकं फुलं येतात आणि पाऊस खूप जास्त पडतो, त्यामुळे थोडासा प्रॉब्लेम होऊन जातो. तर यावर्षी जरा व्यवस्थित आलं आहे सगळं. पाणी कमी आहे शेतात, पण तरी अजून पिकं तरी व्यवस्थित आहे. बघूया आता नंतर भाव कसा मिळतोय काय, सगळं बघायलाच लागेल, कारण दरवर्षीचंच आहे ते. सगळ्या गोष्टी व्यवस्थित असतात, पीक पाणी सगळं व्यवस्थित असतं, पण पैसा काही होत नाही. Let's see, तुम्हाला जसं जसं होईल तसं तसं आम्ही सांगूच. ऑब्व्हियसली जेव्हा बागाचा खुडा असेल तेव्हा आम्ही घरी येऊ. दरवर्षीच येत असतो. मागच्या वर्षी पण मी तुम्हाला तुमच्यासोबत शेअर केलं होतं जेव्हा बागाचा खुडा सुरू होता तेव्हा. तर आता आम्ही आलोय चक्कर मारायला. पोरं मस्त सायकल घेऊन आलेत. रे कोणत्या दादाचं सायकल आहे? कोणत्या दादाचं आहे हे? नाही, आयुष दादाचं सायकल आहे. हा, आयुष दादाचं सायकल आहे ना.
चला आता मी घरी निघते. रांगोळी वगैरे काढून झालंय आणि आज ना करंजा करायच्या. ॲक्च्युली दरवर्षी आम्ही दिवाळीच्याच दिवशी फराळ करतो, बट यावेळेस काकूंनी आणि ताईंनी सगळं करून ठेवलंय, फक्त करंजा करायचे बाकी आहे आणि अनारसे करायचे बाकी आहेत. तर ते आता आम्ही करतो. सगळं आवरून झालंय, माळा वगैरे करून झालाय फुलांच्या. मी रांगोळी दाखवते तुम्हाला की रांगोळी कशी काढली, एक फायनल लुक दाखवते आणि मग तुम्हाला करंजाची रेसिपी दाखवेल आज. काकूंच्या हातच्या करंजा कशा असतात, त्या कशा बनवतात त्याची मी रेसिपी दाखवेल. चला बघूया आता. तर ही बघा माझी रांगोळी एकदम छान अशी बनवून झाली आहे. तुळशीजवळही छोटीशी काढली आणि इकडे पण अशी काढली आहे. फर्स्ट टाइमच मी इकडे लग्न झाल्यानंतर खूप मोठी रांगोळी काढली आहे. तर बघा करंजा करायला सुरुवात केली आहे आणि अगोदर मैदा घेतला. किती घेतला मैदा?
पावशेर.
पावशेर मैदा घेतला आणि त्यात एक आत पाव एक रवा टाकताय जवळपास. हां, तर आणि इकडे आम्ही खोबऱ्याचं वाटण पण रेडी करून ठेवलं, जे आपण सारण भरतो करंजांमध्ये, तर ते मी दाखवते तुम्हाला जेव्हा मी करंजा भरणार. तर त्या अगोदर आपण रवा आणि मैदा जे घेतलंय त्याचं आपण पीठ मळून घेतो व्यवस्थित.
मैदा.
त्यात काहीच नाही टाकलं ना मीठ वगैरे? नाही, काहीच नाही. तर याचं एक छान आपला गोळा करून घ्यायचा, आपला आपण जसं कणिक भिजवतो तसं व्यवस्थित. तर आमची गेली आहे लाईट, तर त्यामुळे आता आम्हाला हे सुंठ आणि वेलची असंच बारीक करून घ्यायला लागते. नेमकं ऐन वेळी इतक्या वेळ लाईट होती आणि आम्ही करंजा करायला बसलो, लाईट गेली. त्यासोबतच लगेच आम्ही डाळ सुद्धा लावून दिली आहे कुकरला. आत्ता वाजले साडेबारा, खूप लवकर आहे, पण म्हटलं पुरण रेडी राहील तर मग पटकन संध्याकाळी स्वयंपाक लवकर होऊन जातो, त्यामुळे आम्ही लवकरच तयार केले. म्हटलं जोपर्यंत करंजा होईल तोपर्यंत पुरणही एका साईडला लगेच बनवून होईल. इथे आम्ही बघा सारण बनवून घेतलंय. यात सुंठ वेलचीची पूड, खोबरं आणि पिठी साखर असं टाकलंय. तर आता पीठ सुद्धा कणिक भिजवून झालंय, तर मी तुम्हाला दाखवते. कणिक दाखवा बरं. हे बघा, एकदम आपण जसं पीठ भिजवतो तसंच अगदी भिजवलं, एकदम सॉफ्ट आहे. तर आता मी करंजा करतो, मी तुम्हाला दाखवते की एक करंजा आम्ही कशी करतोय, बाकीच्या मी अशा इन सिक्वेन्समध्ये बनवून घेईल. तर हे असं चपातीसारखं छोटीशी पोळी लाटून घेतली आहे. तर त्याला काय करायचंय, सारण भरायचं आपलं. ॲक्च्युली सारणाचा साचा देखील मिळतो, म्हणजे करंजीसाठीचा साचा, बट आम्ही करन त्याने नाही करत, आम्ही स्वतःच हा एक चमचा येतो, त्याला एक फिरकी असते, तर त्यानेच करतो करत असतो. मी दाखवते. तर मी यात व्यवस्थित सारण भरून घेतलंय आणि त्याला व्यवस्थित करंजीचा जरा आकार देऊन घ्यायचा साईडने.
डाळ लावली का?
हां बंद आहे ना, डाग वाटतो तो है ना.
मडकं घे, मडकं पाणी भरायचं, पाणी धर घे, जाय घरी घेऊन मडकं.
तर त्याला व्यवस्थित दूध लावून घेतलं जेणेकरून ते व्यवस्थित चिपकेल.
जाय मडकं घेऊन.
आणि करंजी दाबून घ्यायची.
आली बाई नटत नटत आली बाई नटत नटत.
मुलांचा खूप दंगा चालू आहे तिकडे, बट आता पाच पोरं एक सोबत आल्यावर त्यांना कंट्रोल करणं शक्य होऊन जातं. आणि व्यवस्थित करंजी कट करून घेते.
पाहिला की एक वाज जाईल त्याला.
तर बघा माझी अशी एक करंजी करून रेडी आहे. तसंच मी आम्ही आता सगळ्या करंज्या करून घेतो आणि मग तळल्यानंतर मी तुम्हाला दाखवते.
डायरेक्ट कडे टाकलं तर
फोड.
काय फोन ना चालतंय ना मग.
होय.
<laughs> काका म्हणताय की फोनच डायरेक्ट कढईत टाकला तर चांगलं शूट होईल नाही का. तर <laughs> बघा आमच्या करंजा तळून झाल्यात मस्तपैकी आणि अगदी खुसखुशीत झाला. करंजा केल्यानंतर लिटरली मी चार करंजा एकसोबत खाऊन घेतल्या. मग मला दीपक म्हणतात अगं सगळ्यांना पण खायच्यात, त्यांच्यासाठी पण राहू दे म्हणे, तूच एकटी खाते किती जास्त. खरंच खूप टेस्टी झाल्या होत्या आणि खूप मस्त कलरसुद्धा अगदी व्यवस्थित आला होता करंजांना. इथे आमची गाईची पूजा चालू आहे. प्रथम लक्ष्मी ही गाय असते असं म्हणतात, म्हणून अगोदर सर्वात अगोदर अगोदर पूजा ही आमची गाईची सुरू आहे.
गाईला असं वाटतं काहीतरी खायलाच आणलंय.
<laughs> दिवा आहे ना तो, नैवेद्य आणला ना
नैवेद्य कुठे?
तर काय तिकडे बाप्पा कर बाबू रिदू
जाऊ दे, दे इकडे हात ना तुला.
होय त्याच्यावर.
रुसू नको, चल ये आहे खायला देणार आहे.
तू छोटी आहे म्हणून तुला छोटी गाय दिली का?
<laughs> काय पण लॉजिक लावता.
घेऊन जायचं का Mumbai ला? हंबा घेऊन जायचं का Mumbai ला?
हात तोंडात देऊ का डायरेक्ट?
मम्मी घेऊन जायचं
हे घे, कसं करायचं?
Mumbai ला.
हे घे घे.
असं असं करता
अरे नको,
तर मग तिचा घास होते ते पुढं नाकाजवळ नाही तिला वासायला गेली ते.
तीच घाबरते आहे.
तिचं खाणं चालू आहे.
ए बाई, आता ते बंद कर ना खाणं.
हम्म.
हे घे, हे.
चपाती चपाती नाही,
अरे नाही आता नाही खायचं का? द्या बरं.
तर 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 तर.
तिला आवडतच नाही.
नाही
पुरणपोळी खातच नाही अगं ती, कावर काय माहिती.
नाही का? अरे मला वाटलं की मी देते म्हणून खात नाही काय.
बा बदमी बदमी हंडा.
नाही जाऊ दे त्या गायला दोन
दोन्ही आंबा हो.
रिदू रिदू हाय. तिला पाहिलं का त्या ओवाळण्यात किती इंटरेस्ट आहे. मजा येते का? ती सायकल आमच्या आयुषची आहे.
<laughs>
हा?
सगळं आपलंच आहे बरं का.
हा ना.
कपडे पण आमचेच आहे का?
आमची पूजेची तयारी झाली आहे सगळी व्यवस्थित आणि सगळे रेडी सुद्धा झाले बघा. सगळे फ्लॅश मारत बसले इकडे आणि आम्हाला पूजा करायची आहे आता. कुठे गेले? <clears throat> Okay चला आता पूजा आजी आजोबा स्टार्ट करतील.
आणि ब्राह्मण मंत्र म्हणणार आहे का तू?
कोण मंत्र म्हणणार आहे? मी कशाला मंत्र म्हणू?
पूजा तूच मांडली ना मग.
<laughs>
सारखं काकूला सकाळपासून हे द्या ते द्या ते द्या, ब्राह्मणासारखंच केलं तू आम्हाला सगळं.
हा बाई, ती विचारायची आधी आणले का ते आणले का बामण.
श्लोक पण म्हणू मग.
दीदी तू काय करते?
रिद्वी तू काय करणार? का ग तू काय करणार?
बाप्पा करते,
मग काय करते?
आरती करते का? आरती.
रत्न खचित तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे मुकुट शोभत बरा, झुमके पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्रीराज.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. ये फटाका, वाव, छान आहे ना? कसं करायचं असं?
वा.
ओ वाव, छान ना? कसं करायचं ग? असं करायचं. अरे बापरे, अरे बापरे, फिनिश झालं का?
थांब थांब थांब.
ओके, कर कर. ये. औ, ऊ. छान ना? वाव, असं वाव आहे का? वाव आहे.
वाव.
ये दिन दिन दिवाळी. वाव.
दिन दिन दिवाळी गाय म्हशी वाळी दिन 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 वाळी दिन दिन दिवाळी दिन दिन दिवाळी ये दिन दिन दिवाळी.
ये, व्हेरी गुड.
ये.
अरे
माझं एवढं एवढंच गेलं गुड्डूतून त्यांचं किती फेकलं.
अर्धच राहिलं, अर्ध.
जाऊ दे, जाऊ दे, सोडून दे त्याला. चला तर आता आमची पूजा झाली व्यवस्थित, जेवण वगैरे करतो आणि थोड्या वेळाने जरा फटाके वगैरे फोडणार आहे, तर ते देखील मी तुमच्यासोबत शेअर करेल. तर आजचा व्लॉग मी इथेच संपवते आणि येईल एक नवीन छानसा व्हिडिओ घेऊन. तुम्हाला आजचा आमचा दिवाळीचा व्लॉग व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा.
ए, काय रे? मला हा नाही ते करायला लावू
आणि ज्यांनी कुणी सा अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.
एक एक रे.
येईल एक खूप छानसा व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. चलो टाटा, बाय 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 करा.
बाय बाय.
ए, नका.
दिन दिन दिवाळी.
नाही देत, ए.
रे तू साईडला हो बाबू तू. ए सरक सरक.
ये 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 ये. किती वेळ चाललंय?
हां, मग एवढंच चाललं.